या देशात पुन्हा एकदा नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी महाराष्ट्र त्यांच्या पाठीमागे मागच्या वेळेपेक्षा अधिक महायुतीच्या संख्याबळाने उभा राहील. आज या ठिकाणी धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येत आहे आणि याही लोकसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा महायुतीचे उमेदवार म्हणून ओमराजे निंबाळकर हे प्रचंड मताधिक्याने निवडून जातील असा विश्वास आहे. जगातलं शक्तिशाली नेतृत्व आणि भारत मातेच्या परमवैभवासाठी पुन्हा एकदा नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी महाराष्ट्र त्यांच्या मागे मागच्या वेळेसपेक्षा अधिक संख्याबळाने उभा राहील हा आम्हाला विश्वास आहे.
त्या जनतेनं वडीलकीच्या आणि आईच्या नात्यानं पोटच्या लेकरावर ज्या पद्धतीनं प्रेम करावं त्या पद्धतीनं माझ्यावर प्रेम करत आलेले आहे. आणि मला वाटते आई वडिलाचं आणि मुलाचं ज्या पद्धतीनं एक बॉन्डिंग असते त्या प्रकारची बॉन्डिंग निश्चितपणे माझी मतदारसंघात राहिलेली आहे. आणि मला खात्री आहे की त्याच पद्धतीचं बॉन्डिंग आम्ही कायम ठेवून येणाऱ्या 18 तारखेला जे लोकसभेचं मतदान होणार आहे त्याच्यात माननीय पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी त्या लोकसभेमधनं एक मत एक खासदार निश्चितपणे नरेंद्र मोदींच्या बाजूने जाईल आणि कैलासवासी हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं, त्याचबरोबर आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आणि सन्माननीय आदित्यजी ठाकरे साहेब या सर्वांच्या आशीर्वादानं निश्चितपणे त्यांनी जो विश्वास या ठिकाणी माझ्यावर व्यक्त केला आहे तो विश्वास सार्थ करून शिवसेनेचा एक सैनिक त्या ठिकाणी भाई नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी निश्चितपणे लोकसभा आम्ही या आदरणीय मंत्री महोदय खोतकर साहेब असतील, सन्माननीय सुजितसिंह ठाकूर साहेब असतील, त्याचबरोबर प्राध्यापक तानाजीराव सावंत साहेब असतील, त्या आणि सर्व घटक पक्षाचे सर्व सहकारी, RPIचे राजाभाऊ ओवाळ असतील, गोविंदरावजी गोळे आहेत, रासपचे सर्व पदाधिकारी, आम्ही सर्व या महाआघाडीतील घटक पक्ष मिळून एका ताकदीनं त्या ठिकाणी.
ए किशोर, किशोर. आपल्या पुढं आपल्याच बंधू विरोधक आहेत, कसं आपण त्यांच्याकडे पाहता, लढत कशी?
मला वाटते 2009ची लढत आपण सगळ्यांनी बघितलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून ज्यावेळेस ही महायुती एकत्र असते त्यावेळेस पैशाचा पाऊस जरी पडला तर त्या ठिकाणी त्यांची काय अवस्था होते हे 2009च्या निवडणुकीच्या निकालातनं दाखवून दिलंय आणि त्याचीच पुनरावृत्ती मला वाटतं येणाऱ्या 23 तारखेला त्या ठिकाणी झाली असणार.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.